नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
झाली भानु धनगरी, खंडोबाची कारभारीण. झाली भानु धनगरीण, खंडोबाची कारभारीण. झाली भानु धनगरीण, खंडोबाची कारभारीण. झाली भानु धनगरीण. देवाधिपती अशी हरली त्यांची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईना दीन खंडोबाची कारभारीण. झाली भानु धनगरीण.
जत येथील राजे रामराव महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील श्री स्वामी समर्थ मंदिराचा चौथा वर्धापन दिन सोहळा अत्यंत उत्साही वातावरणामध्ये व विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. यंदाचे वर्धापन दिनाचे हे चौथे वर्ष आहे आणि विशेष म्हणजे जतसारख्या ग्रामीण भागामध्ये zee टॉकीज प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे शूटिंग व आयोजन केले जाते. यावर्षीच्या कीर्तन महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी आपली हजेरी लावली. त्यामध्ये हबप केशव महाराज उखळीकर, हबप सागर महाराज बोराटे, हबप संगीताताई चोपडे, हबप प्रशांत ठाकरे व हबप गीतांजलीताई झेंडे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला. या सर्व कीर्तनांचे प्रसारण झी टॉकीजवर करण्यात येणार आहे. जतसारख्या ग्रामीण भागामध्ये झी टॉकीजच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे शूटिंग व त्याचे सर्व संयोजन श्री स्वामी समर्थ मंदिराच्या वतीने करण्यात येते. मंदिर समितीचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, मोहन पवार, सदाशिव जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, शहाजीबापू भोसले, दादासाहेब जाधव, पिंटू मोरे यांच्यासह सर्व टीम या संपूर्ण महोत्सवाचे व वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे अत्यंत नेटकेपणाने आयोजन करते. श्री स्वामी समर्थ वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे, महाप्रसादाचे, आरती, महाआरती व पूजेचे आयोजनही करण्यात आले होते. जत तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या वर्धापन दिन कार्यक्रमाच्या सोहळ्यास हजेरी लावली. त्यामध्ये सुप्रसिद्ध उद्योजक व सधन शेतकरी शशिकांत काळगी मालक, अनिल पोरे, सोमनाथ चौधरी, नाथाभाऊ पाटील, प्रभाकर भाऊ जाधव, अजय शिंदे, पापा कुंभार, तानाजी भोसले, तानाजी कदम, अनिल पवार, तानाजी काशीद, दिनकर पतंगे, सहदेव माळी यांच्यासह विविध मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवली. Jay Bharat News साठी उपसंपादक श्रीकृष्ण पाटील, जत.